हा तर मित्रांनो, काल आरोहीला आपण फिरायला घेऊन गेलेलो होतो आणि हे आणलं बघा त्यांनी, पन्नास रुपयाचे दोन आहेत, एक पंचवीसला आणलंय.
लाईट आणलंय.
तर आपण कितीला आणलंय का हे? पंचवीसला आणलंय ना एक?
पंचवीसला आणलंय एक.
हा, त्याचं लाईट लाव बरं, लाईट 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 लावा.
लावची. एक.
ए ए ए भांडणं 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 नाही ती करायची.
काय?
हा, त्याचं लाईट लाव लवकर, चल. हं. चला लवकर लाईट लावा. अरे लय छान दिसतंय की लगा. अरे वा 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 वा, टाइमपास टाइमपास टाइमपास. बरं आता आप्पांकडून घेऊन पन्नास रुपये द्या मग मला. हा?
हा.
देणार ना का?
नाही. अगं, पैसे पैसे नको, पैसे मावा केला लागतात.
हा. थांब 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 थांब. तू काय म्हणली आता? पैसे वकिलाला लागतात का?
हम्म.
मग एक काम कर ना, मग आप्पांकडून घेऊन फक्त पन्नास रुपये दे मला.
एकच जाणार.
का एक चालतंय एकाच. मग तू काय म्हणली आता, वकिलाला पैसे लागणार आहेत का?
हा.
मग तू काय होणार आहेस?
अं, वकील.
कधी होणार आहेस?
अं, मोठं झाल्यावर.
ए माऊली, वेळ आहेस का तू? तसं का करतोयस? हा,
अं, माग.
लाईट लावा वर त्याची, लाईट लावा वर एकदा.
नको.
लाईट लागली की. बरं रविवारची सुट्टी आहे का?
आज रविवार कितीच आहे.
होय.
लाईट इथं फुट गेला का?
थांब थांब थांब, निघते, थांब, दाखवतो दाखवतो दाखवतो. बरं हाच बरं कशी हसती बघू. बरं ऐक की, माझं काय म्हणणं आहे, अं, तर वकिलाला पैसे लागायचेत का पन्नास रुपये?
हा, पन्नास रुपये नाही, लाख रुपये लागायचे, लाख रुपये.
किती?
लाख रुपये.
एक लाख?
हा, एक लाख.
होय, कोण देणार आहे पैसे तुला?
आप्पा.
आप्पा होय. तुझ्या डोक्यात कुणी बसवलंय का व- वकिलाचं खूळ?
आप्पाने आला मला फुल बसवलंय.
ॲडव्होकेट का होणार आहे का मग?
हा. हो ना, वकील वकील म्हणजे आला.
बरं बरं बरं.